सोलापूर शहराच्या आत असलेले विमानतळ किती दिवस टिकणार? आम्ही आडवे घालणार नाही. सत्ता त्यांची आहे, त्यांनीच मार्ग काढला पाहिजे. आम्ही कोणत्याही कामाचे श्रेय घेतले नाही. बोरामणी विमानतळासाठी प्रयत्न केले, जागा दिली, आमचे नाव बाजूला ठेवा, पण सोलापूर शहराच्या विकासासाठी आंतरराष्ट्रीय स्तराचे बोरामणी विमानतळ झाले पाहिजे, अशी अपेक्षा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केली. संपादक प्रशांत माने हे चिंतनशील पत्रकार आहेत. त्यांचे लोकाभिमुख पत्रकारिता हे पुस्तक वाचनीय असून नव्या पत्रकारांसाठी मार्गदर्शक ठरणार असल्याचे प्रतिपादन त्यांनी याप्रसंगी केले. पत्रकार प्रशांत माने लिखित जागृती प्रकाशन प्रकाशित लोकाभिमुख पत्रकारिता या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा रविवारी होटगी रोड, गांधीनगर येथील हेरिटेज गार्डन येथे प्रमुख अतिथी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धनंजय माने, दैनिक तरुण भारतचे कार्यकारी संचालक दिलीप पेठे, ज्येष्ठ संपादक तथा स्वागताध्यक्ष राजा माने यांच्या हस्ते थाटात पार पडला. या प्रसंगी ते बोलत होते. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे पुढे म्हणाले, निवडणुकीत ज्यांना विजय मिळेल असे वाटते तो पडला जातो. सोलापूरकरांनी मला सर्वसाधारण जागेवर दोनदा खासदार केले, मात्र राखीव जागेवर माझा पराभव झाला. आम्ही प्रभावीपणे काम केले, लोकांनी ते स्वीकारले नाही. नाराज न होता काम केले पाहिजे, ते आम्ही करत आहोत. लोकशाहीत चिंतन केले पाहिजे. सोलापूरला रंगाअण्णा वैद्य यांच्यासह अभ्यासपूर्ण पत्रकारांचा मोठा वारसा आहे. रंगाअण्णा वैद्य यांनी काल आणि आजच्या पिढीला पत्रकारिता कशी असावी याचा आदर्श घालून दिला. पत्रकार प्रबोधन करणारा असला पाहिजे. त्याचप्रमाणे पत्रकार प्रशांत माने हे चिंतनशील पत्रकार आहेत. 30 वर्षांच्या पत्रकारितेत त्यांनी जे अनुभवले, लिहिले ते त्यांनी पुस्तकातून मांडले. त्यांचे विचार सामाजिक समतेचे आहेत. पत्रकारिता करताना सार्वजनिक जीवनात लोकांना काय पाहिजे ते दिले पाहिजे. तशा उपयुक्त बातम्या देण्याचे काम पत्रकार माने यांनी केले आहे, असे गौरवोद्गार सुशीलकुमार शिंदे यांनी काढले.